हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? कशी झाली तुमची दिवाळी? आमची ठीकठाक झाली. 2-4 दिवस मी गायब होती, त्याबद्दल सॉरी. आम्ही गेलो होतो गावाले एक दिवसासाठी आणि अर्ध्या मधात मग आमच्या मालकानं सोडून दिलं आम्हाला. म्हणजे अर्ध्या मधात माया भाऊ घ्यायला येणार होता म्हणून. मग अर्ध्या मधात सोडल्यानंतर ते त्याच्या बहिणीच्या घरी गेले आणि मग लय वेळ वाट पाहिल्यानंतर माया भाऊ आला, देवासारखा आला. मग आम्ही गाडीवर बसलो, मग भुर्र गाडी चालवत आम्ही मस्तपैकी थंड्या थंड्या हवेची मजा घेत गावाला गेलो. 15-20 मिनिटाचा रस्ता होता, थोडाफार खराबही होता, पण जुन्या आठवणी जाग्या झाल्या. माझ्या पोरीला दाखवू राहिली मी, बाई असं असते, बाई तसं असते, बाई इथे मी हे करत होती, तिथं मी ते करत होती. मग शेवटी आलं गाव. हे जे मंदिरं दिसू राहिले तुम्हाला, हे आमच्या गावाच्या एंट्रन्सले आहे. म्हणजे माझ्या आईबाबाचं गाव राईट साईड, तालुका बार्शी टाकळीले आहे, अकोला जिल्ह्यात येते हे. आणि हे जे मंदिर आहे, हे मागच्या साईडनं हे जे दिसू राहिलं, हे मारुतीचं मंदिर आहे मागच्या साईडनं, समोरून विठ्ठल रुक्मिणीचं आहे. आणि तिथं मी माझ्या पोरी एवढी जेव्हा होती 3-4 वर्षाची, तेव्हा मी दर शनिवारी दिवा लावायला जात होती माझ्या बाबासोबत. कायसाठी? फक्त खोबऱ्याचा तुकडा भेटला पाहिजे म्हणून, खासाठी. हां, मग तेव्हा तर काही लाईट नव्हते, दिवाच घेऊन जा लागे अंधारात. मग एक वेळा पडली होती मी, तर म्हणून अशा खूप साऱ्या आठवणी आहेत. म्हटलं चला याचाही व्लॉग बनवूया. हा होय आमच्या घराचा रस्ता. खूप जुने जुने घरे आहेत, दगडाचे घरं आहेत. खूप मस्त वाटते. असं वाटत होतं की लहानच झाली मी परत. <laughs> खूप रिलॅक्स वाटत होतं खरंच. पण वर्षातून एकदा कुठंतरी गेलं पाहिजे आणि ते सुद्धा खेड्यावरच गेलं पाहिजे. फिरायला जाव तर ते खेडेगावातच जाव. आपल्या गावची शांती आपल्यालाच माहीत असते आणि तशी शांती शहरात नाही भेटत. मग आम्ही पोचलो, म्हटलं चला आता या सगळ्याला घ्याच लागेन. हे माझ्या काकूचं घर होय. इथंच माझ्या शेजारी पण घर होतं लहानपणी. मी इथं 3-4 वर्षाची होईपर्यंत राहिलेली आहे. आता माझी काकू राहते तिथं. हे माझी वहिनी होय, माझ्या बहिणी दोघी, माझ्या भाऊ, हे माझी लाईनी बहीण, तिचं पोरगं, हे पाहुणे बुवा, आमच्या वहिनीचे भाऊ होते ते. आणि चिले पाले तर आहेतच बरं. मग मी म्हटलं गड्या चल पिल्ले, तुला दाखवतो आमचं गाव. मग सगळ्यात एकदम हळव्या ठिकाणी आली होती मी, ज्या रस्त्यानं मी खूप फिरत होती. हे होय ते दुकान. ह्या दुकानात मी जेव्हा येत होती तेव्हा ते आप्पा मला नेहमी चिडवत होते. काटोले आप्पाचं दुकान होय हे. हे त्याचं घर होतं, मागच्या बाजूनं रस्ता होता घराले. हे आमच्या मैत्रिणीचं घर होय. तिचंही नाव दीपालीच आहे. ते रेड साडीवाली जे दिसू राहिली तिचं नाव दीपाली आहे आणि ते दुसरी जे दिसू राहिली तिचीच लाईनी बहीण राधा होय. या गोडक्यात तिचे लेकरही आहेत दोन, जे सोयाबीनमध्ये खेळू राहिले कानात रुईचे बोळे टाकून.
हो, सगळी चपटी माहीत असते लेकराईले, काहीच सांगा नाही लागत आजकाल लेकराईले. बम सोयाबीन अंगावर घेऊ राहिले, एकमेकाला मारू राहिले होते. आणि हे माहीत आहे काय होय? हा होय आमचा दवाखाना. इथं राहायचे आमच्या गावची सिस्टर, म्हणजे नर्स बाई. आणि मग ते आम्हाला इंजेक्शन बिंजेक्शन, व्हॅक्सिन फॅक्सिन इथंच टोचे. हो, कधी काही लागलं, ताप फाप आला तर जात होती त्या घरी आणि घेऊन यायच्या गोळ्या. असं काम होतं. असं आहे मग ते जुन्या आठवणी जुन्या आठवणी असतात. आणि ह्या होय सर्वात मोठा वाडा, देशमुखांचा वाडा आमच्या गावातला. ह्या लेफ्ट साईडले जे मकान होय छोटंसं, त्याच्यात ते त्याच्या शेतातला माल ठेवत होते. आणि मग ह्या किनारीनं मी येत होती अशी लहानपणी मस्त गिल्लास घेऊन 2 रुपयाचं दूध घ्यायला. आठवते मला सगळं, 3-4 वर्षाची होती मी तेव्हा. आता या घरामध्ये कोणी राहत नाही. नंतर विचारलं मी, सध्या कुलूप आहे, बघू शकता तुम्ही, कारण सगळे लोक अकोल्याला राहायला गेलेले आहेत. आता मोठ्या लोकांची गोष्टच वेगळी असते, ते काय चार बंगले बांधू शकतात, पण तरीही वारसा हा वारसा असते. खूप सुंदर वास्तू आहे. आतमध्ये ते एवढं सुंदर की बस मी सांगू नाही शकत, त्या दृश्याचं वर्णन अजूनही डोळ्यासमोर दिसते. आणि त्यातले फक्त गोटे पाहायला भेटले मा पिल्लीले. <laughs> ह्या गोट्याच्या रांगा आणि त्याच्यावरच ते एन्जॉय करू राहिली होती बिचारी. तिला असं वाटते का मी पर्वतच चढू राहिली का, <laughs> येतच नव्हती घरी. मग काय म्हटलं, जाऊ द्या, जे भेटलं ते ठीक आहे. ते जे घर दाखवलं मी देशमुखांचं, त्यात खूप साऱ्या आठवणी होत्या, पण आतमध्ये जाता नाही आलं म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकली. मग लाईट एवढी काही नव्हती, डीम होती लाईट, डीम. हो, खेड्यातली भाषा मोठी फास्ट आहे. डीम लाईट असल्यामुळे जास्त जक्क उजेड काही पडून नाही राहिला ना, आमचे तोंड काही तुम्हाला दिसून नाही राहिले. हो, तरी लेकरं लसण फटाके फोडू फोडू घायल झालते, मामा आणेच आणे. मग रात्रीचा जेवणाचा बेत होता उडदाचं वरण, भाकर, पोळी, भात, हे सगळं होतं. गावरान खाणं जे माया फेवरेट आहे एकदम, आणि माया मालकाच्याही फेवरेट आहे, म्हणून आम्ही तेच लेकराई पुढे बी मांडलं होतं आणि लेकरही भल्ले एन्जॉय करू राहिले होते. मग असं करून मग आम्ही गप्पा बिप्पा मारून झोपून राहिलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर लेकराईले भुका लागल्या, तर मी थोडेसे पोहे केले आणि मग हे तिघंजणं मस्त खाऊन राहिले होते. हा टिल्लूही बसला त्याच्यात. हो, त्याचं नाव आहे आदेश. तो तर लय भारी आहे बा. हो, तो म्हणे, "नाही नाही, तुम्ही ग्लासान पाणी पिऊच नका, कपानच पाणी प्या प्या, आणि ते बी माझ्या हातानंच प्या." तेव्हा त्याची माय कशी पाहू राहिली. हो. <laughs> असं आहे मग ते. आणि सकाळी मग आम्हाला सारं करता करता होते रोडगे, जे सगळ्या विदर्भातल्या लोकांची जान आहे. रोडगे म्हणजे रोडगे. रोडग्यासाठी तर माणूस किती किलोमीटर पळत येते खाले घरी. <laughs> विदर्भातल्या लोकांमध्ये हे होय जगर गवऱ्याचं. मग काकून मांडलं होतं ते. कुठून आणल्या काय माहीत बा गवऱ्या. आमच्या घरी काही ढोरं नाही आहे एवढे, पण आणले ते ना कुठून तरी. आणि मग ते पेटवलं.
हे बा, आमची पिल्ली भल्ली मंदा मंदाच करे. हो, तिला वाटलं काय होईन काय नाही, तिने काही कधी पाहिलं नव्हतं हे असं पेटवणं हेन तेन गौऱ्यान बिवऱ्या. पहिल्यांदाच पाहू राहिली ती, भल्ली एन्जॉय करू राहिली ती ते बी. मग काय, रोडगे तर अंदर तयार होतेच. मी काही नाही, मी व्हिडिओ घ्यायचीच वाट होती मला फक्त, बस त्याचीच घाई होती. काय करा म्हटलं, चला यायले दाखवूनच द्या आता. मग टाकले आम्ही रोडगे आणि आमच्या वहिनीचे बंधू ते भाजत होते रोडगे. हे काही बा सोपं काम नाही आहे हो, एकदम जितकं दिसते तर तितकं सोपं नाही आहे ते. बिहारची लिट्टी पाहिली ना, लिट्टी, लिट्टी बाटीसारखंच आहे, पण हे आकारानं जरासं मोठं असते आणि कच्चं पिच्चं राहू शकते, रिस्क असते. ते माणसाईलेच जमते, काही काही, काही काही जणाला जमते, काही काही जणाला नाही जमत. आता माझ्यासारख्याला काय, मी तर बरं ऑलराऊंडर हो, मला जमते, मा बाबांनी शिकवलं होतं मला, मग मला जमते. पण मी काही हात लावला नाही, कारण की ते करू राहिले ते ना बिचारे, मग काय रे आपण मजगन मजगन करा, आहे की नाही बरोबर? हां. तर मग बस खायची वाट होती. काही शिजतात आणि काही पोटात जातात. तोंडाला पाणी सुटू राहिलं होतं ते पाहू पाहू. म्हणून म्हटलं जास्त काही व्हिडिओ घ्याव नाही आता, <laughs> म्हणून अंदर येऊन बसून राहिली होती मी. अंदर येऊन पाहतो तर आमच्या वहिनीची भाजीची तयारी चालू होती, भाजी टाकली होती आणि सलादची तयारी चालू होती. वांग्याची भाजी होती मस्त. पहिले तर आलू वांग्याची ठरली होती, पण मग माझ्या भाऊ म्हणे, "नाही नाही, रोडगे आहेत एवढे मोठे, वांगे आता आणूच आपण." मग कानशिवनीला गेले बापा दोघं जावई न साये, अन आणलेच वांगे.
कोणी म्हणे करसळ आहे, कोणी म्हणे काय, भाजी एवढी सुपर झाली का काय सांगावं तुम्हाला, लय मस्त. हे पहा, हे दादा आता रोडगे काढू राहिले. अर्ध्या एक तासानंतर ते रोडगे झाले भाजून भुजून. मग त्या आरामध्ये लोटून दिले त्याईनं, झाकून ठेवून दिले ते. मग अर्ध्या तासानं काढल्यानंतर मग ते असे दिसू राहिले. मग त्याले काढलं, पुसलं, झटकलं आणि मग ते चिरले आणि मग ते आमच्या ताटात आले खासाठी. हे पहा, आमचे मालक आणि आमचे मॅडम आहेतच हजर तिथं. हो, त्याला वाटे काही होते आणि काही नाही. काही मग काय, ज्याची आम्ही आतुरतेनं वाट पाहत होतो ते रोडगे शेवटी स्वच्छ झाले आणि मस्तपैकी आमच्या ताटात येऊन सजले.